धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची आवक वाढल्याने दरात घसरण. मक्याला प्रति क्विंटल 2000 रुपये दर हवा, शेतकऱ्यांची मागणी. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या मक्याची दररोज 7000 क्विंटल आवक होत आहे. आवक वाढल्याने दरात घसरण झाले आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात सर्वाधिक मका पिकाला फटका बसला आहे. अतिवृष्टीमुळे मक्याच्या गुणवत्तेवर परिणाम झाला आहे. साहजिकच बाजार समितीत काळवट आणि ओला मका येत असल्याने दर घसरले आहेत. शेतकऱ्यांनी मका वाळवून आणला तर अपेक्षित दर मिळेल. सध्या काळवट मक्याला 1200 रुपयेपर्यंत दर मिळत आहे. तसेच गुणवत्ता चांगला असलेल्या मक्याला 1700 रुपये दर मिळत आहे, अशी माहिती व्यापारी तथा बाजार समितीचे संचालक विजय चिंचोले यांनी दिली.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो आहोत. आपल्यासोबत व्यापारी आहेत विजय नाना चिंचोले, सुरेश भाऊ. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की सध्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची आवक कशी आहे आणि दर कसे आहेत, शेतकरी समाधानी आहेत का, याबाबत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल मक्याची आवक?
मक्याची आवक रोज 250 ते 300 वाहनांची आवक आहे. साधारणतः 7000 क्विंटलची रोज पर डे आमच्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक आहे. पण आवक जरी असली तरी पावसाचं अतिवृष्टीमुळे काय झालं, मक्याचं खूप नुकसान झालेलं आहे. मक्याची क्वालिटी, फंगस, डागी, कोंब फुटलेला मालाची आवक मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे बाजारात शेतकरी समाधानी नाही, व्यापार करताना व्यापारी पण समाधानी नाही, कारण कोंब फुटलेला माल आणि काळ्या मालाला बाजारात गिऱ्हाईक नाही, त्याच्यामुळे दर पडलेले आहे. साधारणतः काळा जो माल आहे, फंगस डागी झालेला माल आहे, ते दर आहे 1000ला लागून 1200 रुपये आणि चांगला जो क्वालिटीचा माल आहे त्याचे दर आहे 1400 रुपयाला लागून तर 1700 रुपयापर्यंत धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने भाव निघत आहेत. तरी शेतकऱ्यांनी, आमचं आव्हान आहे व्यापाऱ्यांचं, व्यापाऱ्यांतर्फे बाजार समितीचा संचालक म्हणून आवाहन करतो की शेतकऱ्यांनी माल वाळवून आणावा. माल जर वाळवून आणला तर शेतकऱ्याला दर व्यवस्थित मिळेल, शेतकरी देखील समाधानी राहील आणि व्यापार करताना व्यापारी देखील या गोष्टीमध्ये समाधानी राहील.
यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले की आधीच अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे, त्यातच मक्याला दर नाही. सावकारी कर्ज आम्ही फेडायचे कसे? मक्यावर झालेला खर्च लक्षात घेता मक्याला प्रति क्विंटल 2000 रुपये दर मिळायला हवा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आपल्यासोबत आता काही शेतकरी आहेत. शेतकरी समाधानी आहेत का मक्याच्या दराबाबत? आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल तुम्ही मक्याच्या दराबाबत?
शेतकरी काय समाधान राहणार नाही, कारण मालाला भावच नाही. हो, त्याच्यामुळे पावसाळ्यामुळे थोडं नुकसान झालेलं आहे. हो, नुकसान झाल्यामुळे मालाची किंमत मिळत नाही तेवढी. हो, आणि ठराविक म्हणजे एखाद्या याला मिळाला, बाकीच्यांना मिळत नाही.
तुम्ही काय आव्हान, काय मागणी काय करणार तुम्ही शासनाकडे, काय मागणी?
काय गव्हर्नमेंट खरेदी करायची हो त्यांनी आणि मग माल घ्यायचा.
तुम्हाला काय अपेक्षा काय आहे तुम्हाला, कितीपर्यंत दर मिळायला हवा?
हो, खरेदी सुरू करायला पाहिजे. कमीत कमी 1900 रुपयापर्यंत दिला तर तो भाव परवडेल. 1900 ते 2000 रुपये.
बाजार समितीत मक्याला 1900 ते 2000 पर्यंत दर मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.